बाबू फाउंडेशनचे मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट एआयसीटी न्यू दिल्ली महाराष्ट्र शासन मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी सी संलग्न आमचे कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन पॉलिटेक्निक कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग बीएससी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी बीएससी कम्प्युटर सायन्स आमचा पत्ता सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाजवळ ओरोस संपर्क शून्य दोन छत्तीस दोन एकोणतीस एक्याण्णव सत्त्या कालच आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला आहे या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी उल्लेख केला आहे की जे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन आपण दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये पुढचे पाच वर्ष विजेचे भाव कमी होणार आहेत आता विजेचे भाव वाढणार नाही आहेत आता जे टाटाने पण केलेलं आहे जे बी एस सी एसने पण केलं आहे सगळ्यांचे आता मल्टीयर टॅरिफमध्ये त्या ठिकाणी भाव जे आहेत ते कमी होणार आहेत तथापि आपली अपेक्षा आहे की जास्तीत जास्त रूफटॉप सोलर झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा शून्य ते तीनशे हे जे ग्राहक आहेत या ग्राहकांकरता रुफटॉप सोलरची योजना जी केंद्र सरकारने आणलेली आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना ती योजना कार्यान्वित करतो त्याला अलाइड अशी राज्याची योजना देखील आपण तयार करतो परंतु आज आपण एक चांगली सूचना दिलेली आहे मुंबईमध्ये हे जे काही मोठ्या इमारती आहेत या इमारतींना अपारंपरिक ऊर्जा स्त्रोताकडे नेण्याकरता तसं बहुतांश ठिकाणी गिझर वगैरे तर त्यांचे सगळीकडे आता लागतातच आहेत अपारंपरिकवरच आहेत पण त्याच्या व्यतिरिक्त तिथे कॅपॅसिटी जर असेल तर त्याकरता काही नव्याने योजना आणता येईल का याचा ये निश्चितपणे सरकार विचार करेल सन्माननीय अध्यक्ष मोदय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर देताना सांगितले की ह्या वीज दर वाढीचा अधिकार हा पूर्णपणे महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळ आयोग म्हणजे एमई आर सी ला आहे असं सांगितलं आणि त्याप्रमाणे ते तशा प्रकारचा प्रस्ताव मांडतात आणि त्या पद्धतीनं आपल्याला तो प्रस्ताव मान्य करावा लागतो ही वस्तुस्थिती आहे पण परवानच्या दिवशी मुख्यमंत्री महोदय आपण राज्यपाल महोदयांच्या भाषणावर उत्तर देताना आपण असं म्हणालात की या महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक मंडळाचं देणं पंच्याहत्तर हजार की एकोणनव्वद हजार कोटी काहीतरी आपण पेंडिंग आहोत असं आपण सांगितलं माझी आपल्याला विनंती या माध्यमातून अशी आहे की त्यांना याच्यामध्ये आपण एक शब्द प्रयोग केलेला आहे की एकूण महसुलाची गरज त्या प्रमाणात वीस ठरवून मिळावेत अशा प्रकारचा आयोग आपल्याकडे त्यांच्याकडे मागणी करतो म्हणजे त्यांना त्यांचा महसूल पूर्ण करायचा असतो हे आपणच कबूल केलं पण आपण वेगवेगळ्या अशा पद्धतीच्या लोकांना सोयी सुविधा देतो त्यामुळं हा लॉस मोठ्या प्रमाणात वाढतो जसा की एस टी महामंडळाची अवस्था झालेली आहे सरकार कुठलीही घोषणा करतं आणि ती एस टी महामंडळावर टाकतं आणि म्हणून याचा महसूल त्यांना पुरेसा वसूल करावा लागतो त्यामुळं हे वीज दर वाढतात आणि म्हणून हे वीज दर त्यांना वाढवण्याचे अधिकार असले तरी सुद्धा त्यांची थकबाकी आपण वाढवतोय असा त्याचा अर्थ होतो आणि म्हणून ही थकबाकी जर कमी केली तर हा वीज दर कमी होईल असं मला वाटतं त्या दृष्टीनं आपण भविष्यामध्ये पावलं उचलणार का आणि दुसरं दोन नंबरच्या प्रश्नावर आपण खरं उत्तर देणार होता तिथं अतुल सावेंचं नाव कसं काल तेवढं फक्त बघा दोन नंबरचा प्रश्न आ, अतुल सावनकडे या करता गेला की ते अपारंपरिक ऊर्जा स्त्रोत आहेत पण नंतर लक्षात प्रश्न असा आहे की अपारंपरिक वरण पारंपरिकला न्यायचा आहे म्हणून तो माझ्याकडे आला पहिल्यांदा मी थोडं माझ्याकडे क्लॅरिफिकेशन आलेलं आहे मुरजीभाई ही जी प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बीज योजना आहे ही सगळ्या सोसायट्यांना आपल्याला लागू करता येते त्यांनी त्याच्यामध्ये फार कमी पैसे त्यांना भरावे लागतात आणि त्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा घेता येईल त्यामुळे आपण आपल्या भागामध्ये जरूर त्याचा प्रयत्न करावा दुसरं भास्करराव आपण जो विषय उपस्थित केला त्याच्यामध्ये मुळात दर ते ठरवत नाहीत ते काय करतात आपण दराची पिटिशन आपण देतो की प्रत्येक कॅटेगरीला पुढच्या पाच वर्षात किंवा आधी आपण दोन वर्षात पाच वर्ष केलं आमचा दर हा राहील आणि आपण तो जो दर देतो त्यातनं आपल्याला किती रिअलायझेशन मिळणार आहे आणि ॲक्च्युअल आपली मागणी किती आहे याच्या आधारावर ते त्याचं मूल्यमापन करतात आणि आपण केलेली मागणी ही बरोबर आहे की नाही म्हणजे जसं आपल्याला मी सांगतो की एक दोन वर्षापूर्वी ई आर e. सी नि आपण जे मागितले होते त्यातले चार हजार कोटी रुपये त्यांनी डिसअलाव करून टाकले आता ते जे डिसअलाव होतात हे कंपनीवर बसतात ते ग्राहकांच्या याच्यातनं वसूल नाही करतायत तुम्हाला मग तो कंपनीचा लॉस आहे ते कंपनीने सरकारकडनं घ्यावे समजा तुम त्यामुळे तुमच्या खर्चाची स्क्रुटिनी करतात आपण त्यांच्याकडे एक प्रकारे आपली बॅलन्सशीट सादर करतो की पाच वर्षात आमचा खर्च एवढा आणि या या रेटमुळे आम्ही असा असा वसूल करणार आहोत मग ते पाहतात की तुम्ही दिलेला खर्च योग्य आहे का असेल तर ते रेट अलाव करतात जर त्यांना वाटलं की खर्चात तुम्ही काही चुकीच्या गोष्टी पकडलेल्या आहेत तेवढे खर्च ते डिसअलाव करतात आणि तुम्हाला सांगतात की तुमचा रेट कमी करा किंवा एखाद वेळेस आपण जर लपवायचा प्रयत्न केला तर ते सांगतात की हा खर्च तुम्ही लपवलेला आहे याचं तुम्ही कुठे वसूल करणार हे सांगा त्यामुळे त्याचा सा रेट ठरवण्याचे अधिकार हे आपलेच आहेत त्याला मान्यता देण्याचे अधिकार त्यांचे आहेत म्हणजे त्यांच्याकडे प्रपोजल आपण देतो मान्यता अंतिमता ते देतात तो अधिकार त्यांचा आहे तसं हे प्रपोजल गेलेलं आहे आणि मी जे परवा बोललो ते आपण आपल्या कंपनीवर जे काही आता कर्ज उभं झालेलं आहे आपण शेतकऱ्यांकडनं बिल वसुलीच करत नव्हतो त्याच्यामुळे हे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये जे आहेत ते आपल्यावर आहेत त्याची वसुली त्यांचं म्हणणं आहे की त्याच्या संदर्भात त्यांचा नियम असतो की तुमच्या कायद्याने तुम्ही वसुली करा नाहीतर तुमचा लॉस म्हणून ते ठेवा ते आता नवीन मध्ये घेऊ देणार नाहीत नाही नवीन टेरिफ मध्ये ते घेऊ देणार नाहीत ते म्हणतील तुमचं जुनं बिल आहे ते जुनं बिल तुम्ही वसूल करा नाहीतर सरकारकडनं द्या किंवा कंपनीने आपले साधन संपत्ती उभी करावी शेवटी हे जे काही रेग्युलेटर्स तयार झालेले आहेत हे कंपन्यांची एफिशियन्सी वाढवण्याकरता कारण शेवटी कंपन्या ज्या आहेत जरी खाजगी म्हणजे असल्या तरी सरकारचं त्याच्यावर नियंत्रण आहे त्यामुळे सरकार शेवटी निर्णय हे अनेक वेळा कंपन्यांच्या हिताचं घेते असं नाही आहे म्हणून कंपन्यांचं हित जपलं गेलं पाहिजे आणि ग्राहकाचं हित जपलं गेलं पाहिजे या दृष्टीने ची निर्मिती करण्यात आली आहे मला हे सांगताना आनंद वाटतो की या सगळ्या सीच्या किंवा देशातल्या रेग्युलेटर्सच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र असं राज्य ठरलेलं आहे की ज्यांनी मल्टियर टॅरिफ पिटिशनमध्ये आपले पाच वर्षाचे दर दरवर्षी कमी करण्याचं आपण त्या ठिकाणी पिटिशन सादर केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की एमईरसीतलं ते पिटिशन आपण मंजूर करूया प्रश्न पुढे जाऊया आता झालंय समाधानकारक उत्तर आलंय प्रश्न क्रमांक चार चार समाधानकारक उत्तर आलेलं आहे यावरती अजून चर्चा करायची गरज नाही असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेज फॉलो करायला विसरू नका